सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर घोडनदी पाशवाडी येथून दिनांक 8/8/59 पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी 8 ते 5, 8:15 पर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम जीव जीव श्याम श्याम, ओम जीव जीव श्याम श्याम. आता आपण प्रवचनास सुरुवात करत आहोत. सर्वांनी लक्ष देऊन ऐका, रेकॉर्डिंग करा, समाजात सांगा. निर्गुण परमेश्वर सगुण कसा झाला हा आपला विषय आहे. मूळतः म्हणजे या जगाच्या पूर्वी काहीच नव्हतं, तेव्हा परब्रह्म पूर्ण ब्रह्म अजन्म होते, अविनाश. परब्रह्म हे अविनाश, आजन्म, कधी कोणात मिळणार नाही आणि त्याच्यामध्ये कोणी मिळणार नाही, मिसळणार नाही, असं अतिशय विरळ, अतिशय सूक्ष्म असं परब्रह्म आहे. आणि परब्रह्म जे आहे त्या परब्रह्मामध्ये निष्कंप अवस्थेमध्ये ओम ध्वनी, ओम प्रगट झाला, निष्कम अवस्थे, कुठला आवाज नाही. आणि तो किती सूक्ष्म होता, एका केसाचे एक कोट्यंश भाग केले इतका सूक्ष्म तो तयार झाला. आणि मग त्याच्या वरचा जो बिंदू आहे त्याचं डोकं, नंतर अर्धा मात्र हात, एकाकार छाती, पोट आणि पाठ तयार झाली. आणि तीन आकारापासून पाय तयार झाले. हे कवच तयार झालं, कवच शरीराचं, याचं बॉडीचं कवच तयार झालं. आणि हे ओम जे आहे तो आतून पोकळ आहे. आता आपलं हे समजून घेण्याकरता शेंगदाण्याचं भुईमुगाच्या शेंगाचं उदाहरण घ्यावं लागेल. भुईमुगाची शेंग हा आधी कवच तयार होतं, उभे धागे आहेत ते छंद आहेत, आडवे धागे आहेत ते स्वर आहेत. आणि या उभ्या आणि आडव्या धाग्याच्या याने भुईमुगाच्या शेंगेचं कवच तयार होतं. मग त्यात मगज येतो, त्या मगज आल्यानंतर त्यातून शेंगदाणा तयार होतो, म्हणजे वृक्षतत्व तिथे येतं. आणि आतमध्ये एक बारीक कोंब येतो, तो कोंब म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा आला. अशा दृष्टीने ही शेंगदाण्याचं उदाहरण तुम्हाला पटलेलं आहे. त्याचप्रमाणे हा जो हा जो ओंकार आहे ओम, याचा आकार जो आहे तो पहिला बिंदू म्हणजे डोकं, नंतर अर्धमात्रा म्हणजे हात, आणि एकाकार म्हणजे छाती, पोट आणि पाठ, पाठीचा मणका, आणि तीनाकार म्हणजे पाय तयार झाले. ही एक आपले शरीराची एक विशेष प्रकारची रचना तयार झाली, कवच तयार झालं शेंगदाण्याच्या शेंगेसारखं. आता याच्यामध्ये आता हा निष्कंप आहे. हा बॉडी जरी तयार झाली तर ही निष्कंप आहे, याच्यामध्ये कुठलं कंपन होत नाही. ज्याप्रमाणे आपण पाण्यात बाटली ठेवू, ती बाटली पोकळ बाटली पाण्यात धरली तर आवाज येत नाही, पण पाण्यात थोडी बुडवली की बुडबुड बुडबुड आवाज यायला लागतो. तशा प्रकारचा हा जो ओंकार स्वरूप शरीर आहे त्या शरीरामध्ये थोडंसं परब्रह्मात प्रवेश करायला लागल्याबरोबर डोक्यामध्ये त्रिष्ट जगती छंद निषाद स्वर 72 अक्षराचा प्रगट झाला आणि त्यामुळं हा डोक्यामध्ये मेंदू तयार झाला 36,000 केंद्रांचा. एका केंद्राला 1000 तंतू आहेत आणि एका एका तंतू अनंत तंतू आहेत. असा हा मेंदू प्रथम तयार झाला. त्याच्यानंतर त्याला त्याच्या शेजारी खालच्या बाजूला कपाळ, कपाळ, दोन कान आणि दोन डोळे, दोन नाकपुडे आणि तोंड, असे आठ प्रकारची अवस्था शरीराची डोक्याची तयार झाली. म्हणजे मेंदू आणि शरीर, डोकं पूर्ण हे त्रिष्टुप छंद दैवस्वर 48 ध्वनींचं तयार झालं. या 48 ध्वनीमुळं हे शरीराचा दुसरा भाग तयार झाला. आता पुढचा घसा, ही मान हे तयार होण्याकरता पंक्ती छंद आणि पंचम स्वर याचा आवाज निर्माण झाला परब्रह्माचा. आणि हे अक्षर हे 40 ध्वनी निर्माण झाले. आणि मग या ठिकाणी घसा, नंतर आपलं हे तयार झालं, वरची जीभ तयार झाली म्हणजे त्रिष्टुप छंदामध्ये, आणि पंक्ती छंदामध्ये घसा तयार झाला आणि घशामध्ये पडजीभ तयार झाली. ही पडजीभ जी तयार होते ही पडजीभ पंक्ती छंद पंचम स्वरात येते आणि वरची जीभ जी आहे ते त्रिष्टुप छंद दैवस्वरात येते. हा 40 स्पंदनाचा पंचम पंचम स्वर आहे आणि त्रिष्टुप छंद 48 छंदाचा 48 ध्वनींचा आहे. म्हणजे मोठी जीभ 48ची आहे आणि छोटी जीभ 40ची आहे. या दोन्ही जीवा एकमेकांना सहाय्य करून आवाज तयार करतात, मग बोलायला लागतात. त्या दृष्टीने मग ही घसा तयार झाला. त्याच्यानंतर यानंतर बृहती छंद आणि मानधांचा स्वर तयार झाला, स्वर प्रगट झाला ह्या ओंकारमध्ये पोकळीत. आणि त्याने छातीचा पिंजरा तयार केला, हात तयार केले, नंतर हृदय तयार केलं, ते कार्य सुरू केलं स्पंदन क्रियेचं. त्याच्यानंतर पुढं सरकल्यानंतर हा जो आहे हा 36 अक्षराचा ध्वनी आहे, छंद आणि स्वर. त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला नाभीपाशी गेल्यानंतर त्या ठिकाणी अनुष्टुप छंद आणि गांधार स्वर प्रगट झाला. हा 32 अक्षरांचा आहे. त्यांनी नाभी, नाळ आणि शरीराचे सगळ्या जे गावं आहेत तिथं त्या भागात तयार केले. पुढे नाही, त्याच्या पुढे गेल्यानंतर प्रजापती या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी उष्णिक छंद आणि वृषभ स्वर हा 28 अक्षरांचा ध्वनी तयार झाला आणि मग त्यांनी त्या ठिकाणी आपला अवयव तयार केले. त्याच्या पुढे गेल्यानंतर मग माकड हाडाच्या जवळ गेल्यानंतर आपल्यापाशी मग त्या ठिकाणी गायत्री छंद आणि षडजा स्वर 24 अक्षर प्रगट झाले. मग त्याने त्या ठिकाणी आपले पाय तयार केले, पायाची बॉडी तयार केली, कुंडली तयार केली, कुंडली त्रिकोण तयार केला. अशा रीतीने साती स्वरांनी आपलं शरीर माचे प्रथम परमेश्वराचं शरीर निर्माण झालं. त्यातून पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार तयार झाले. नंतर मग ओम आयो त्रिशतम तनासन तद्महे तरस्य मंदी धावती. आता याच्यामध्ये असं आहे की मानवाच्या परमेश्वराच्या शरीरामध्ये 30,000 सुख तयार झाले. 30,000 सुख म्हणजे 30,000 जनुकं तयार झाले आणि ते त्याच्या शरीरात तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये सर्वात हा जो सोमरस आहे याच्यामध्ये ती जनुकं 30,000 सुखं तयार झाली. त्याला दोन धागे आहेत. दोन धागे म्हणजे दोन अशा रेषा आपण खाली घेतल्या की AT आणि त्या रेषा तयार होत्या. नंतर आडव्या दोन रेषा मारल्या AT आणि CG म्हणजे HO आणि O अशी बॉडी तयार होते, बॉडीज तयार होते. नंतर आपण धर्माचा विचार केला वेदातला तर दोन सोमाच्या दोन रेषा म्हणजे अशा दोन जनुकं तयार म्हणतात, रेषा तयार झाल्या अशा, आणि त्याला दोन आडव्या रेषा तयार झाल्या, ऋषी आणि देवता, छंद आणि स्वर. मग अशा दोन आडव्या आणि दोन उभ्या अशा दृष्टीने या रेषा तयार होऊन मग हे जनुकं तयार झालं. आणि हे जनुकं तयार झालं मग या जनुकं अ उ आणि म म्हणजे ओमचा अ उ म, जसं एच ओ एच आहे तसं इथं अ उ म हे वेद निर्णय या ठिकाणी आपल्याला अ उ म निर्माण झालं म्हणजे हा बॉडी म्हणजे जोडणारा भाग निर्माण झाला. आणि अशा रीतीने हे जनुकं तयार झाले. मग ही जनुकं तयार झाल्यानंतर वेदातली जनुकं ही तयार झाल्यानंतर मग त्या ठिकाणी परमेश्वराची शरीर प्रकृती व चक्षा भगवंत यांची प्रकृती पूर्ण तयार झाली. त्रिनिपदान विचक्र सुखोपाद धर्माने धारयन. हा जो परमात्मा आहे हे शरीर पूर्ण तयार झालेलं आहे. मग या शरीरामध्ये परब्रह्म जे जन्मत नाही मरत नाही ते या शरीरामध्ये प्रवेश केला परिपूर्ण. जसं बाटलीच्या बाहेर पाणी आहे आणि बाटली पाणी भरून आत पण पाणी पूर्ण भरलेलं आहे, म्हणजे आत बाहेर पाणी आहेच आहे, फक्त त्या बाटलीचा आपला आकार दिसतो. तशा प्रकारचे जे परब्रह्म आहे त्या परब्रह्मामध्ये परमेश्वराचं हे मूळ स्वरूप आपल्याला इथं प्रगट झालं. मग झाल्यानंतर पाणी नाही, हवा नाही, पाणी नाही, काय नाही, अशा निराहार अवस्थेमध्ये त्या परमेश्वर प्रथम प्रगट झाला. मग या भगवंताच्या नाभीमधून ब्रह्मदेव प्रगट झाला आणि ब्रह्मदेव प्रगट झाल्यानंतर ब्रह्मदेवाने भगवंताच्या श्वासातून जे वेद ज्ञान प्रगट झालं, छंद आणि स्वर, ते त्यांनी आपल्या बुद्धी साठवून ठेवलं. मग ब्रह्मदेवाने अनेक प्रकारचे 84 लक्ष येऊन सृष्टी केली आणि जीव तयार केले आणि प्रत्येक जीवाला उपदेश केला की तुम्ही कोणी तारे व्हा, कोणी सूर्य व्हा, कोणी पृथ्वी व्हा, कोणी 84 गवत व्हा, कोणी चंद्र झाड व्हा, कोणी मानव व्हा, कोणी प्राणी व्हा, जारज सोंड सदस अशा चार प्रकारच्या योनीमध्ये तुमची वागणी केली. त्याप्रमाणे तुम्हाला आता जीवदान दिलं, तुम्हाला निर्माण केलेलं आहे. तेव्हा आपल्या राहण्याकरता हे जगदंबा, तुला आता तू देवी आहेस, तू पृथ्वीरूपाने प्रगट हो. मग त्या देवीने आपल्या भोवती पृथ्वीचं शरीर तयार केलं. हा जो सूर्यनारायण आहे त्याने आपल्या शरीराभोवती सूर्यनारायणाचं कवच शरीर तयार केलं. मग अनंत तारे, अनंत पृथ्व्या, अनंत कोटी ब्रह्मांड निर्माण झाली. मग त्याच्यानंतर भगवान महाविष्णूच्या कपाळापासून प्रगट झाला. आता प्रगट झाले शंकर भगवान आणि ते आपले उभे राहिले, कार्य करायला निघाले. त्यांना सांगितलं, बा आता हे मी निर्माण केले, याच्यात जे वाईट आहे तो संहार करून टाक, चांगलं आहे तेवढं ठेव, अशी ते यांना कार्यनेमणूक झाली. आता आई नाही वडील नाही अशा दृष्टीने हा पहिला परमात्मा निर्माण झाला, स्वयंभू स्वयमेव. आणि त्या त्या शरीरात जे 30,000 जनुक आहेत तीच जनुकं ब्रह्मदेवाच्या शरीरात 30,000 जनुकं आली. तीच ब्रह्मदेवाकडून प्रत्येक प्राण्यात मानवामध्ये 30,000 जनुकं सुखं आलेली आहेत. आता त्याचप्रमाणे शंकर भगवान यांच्या शरीरात 30,000 जनुकं आली. आता भगवान शंकराच्या डाव्या भागातून पार्वती प्रगट झाली आणि पार्वती शरीरात सुद्धा 30,000 जनुकं सुखं आली. पार्वतीच्या उजव्या भागातून राधा प्रगट झाली आणि डाव्या भागातून महालक्ष्मी प्रगट झाली. तेव्हा दोन्ही स्त्रियांच्या ठिकाणी 30-30 हजार जनुकं आली. मग महालक्ष्मीच्या डाव्या भागातून सावित्री प्रगट झाली, राधेच्या उजव्या भागातून गायत्री प्रगट झाली. या दोन स्त्रियांच्या ठिकाणी सुद्धा 30-30 हजार जनुकं आली. आणि मग महालक्ष्मी विष्णूला, पार्वती शंकराला, नंतर सावित्री गायत्री ही ब्रह्मदेवाला, राधा कृष्णाला दिली. अशा रीतीने सगळी रचना पूर्ण झाल्यानंतर हे जगसृष्टीचा कारभार सुरू झाला. मग जगसृष्टीचा कारभार सुरू, या सगळ्यामध्ये 30,000 सुख जसेची तशी आहेत. त्याच्यानंतर मग ब्रह्मदेवापासून 7 ऋषी प्रगट झाले. मग 7 ऋषीपासून 88,000 ऋषी प्रगट झाले. मग 88,000 ऋषीने आपली प्रजा निर्माण केली आणि त्या प्रजेतसुद्धा 30,000 जनुकं आणि सुख आली. अशी अनंत कोटी वर्षे ही परंपरा अशा चालू झाल्या, अशा राहिलेल्या आहेत. आणि ती जनुकं सुख जी आली ती आता मानवाच्या शरीरात जेव्हा आपण तपासून पाहू तेव्हा आपल्या शरीरातसुद्धा 30,000 जनुकं सुख जशीची तशी आहेत. याचा श्लोक असो ऋचा असे, ओम आयो यो त्रिशतम तना सहसाणी च दद्महे तरसे मंदी धावती. दोन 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 धागे, दोन दोन धारा आहेत उभ्या, दोन धारा आडव्या आहेत. ATCGHO ATHO CTCGHOO. नंतर मग वेदांचा विचार केला तर दोन धारा उभ्या आणि दोन धारा आड्या, ऋषी आणि देवता, छंद आणि स्वर, अ उ म अ उ म असा विचार केला त्या वेदामधून हे जनुक तयार झाले. म्हणजे वेद संस्कृती जी आहे भगवान परमात्माची ती कधी नष्ट झालेली नाही, होणार नाही, पुढं पण अशीच चालू राहणार आहे. याचं कारण असं आहे की प्रत्येक मानवामध्ये परमेश्वराचे 30,000 जनुक आलेले आहेत. परमेश्वराच्या शरीरामध्ये 30,000 जनुकं, ब्रह्मदेवाच्या शरीरात तितकीच, शंकराच्या शरीरात तितकीच, मग शंकर पार्वतीच्या शरीरात तितकीच, पुरुषाच्या शरीरात तितकीच, स्त्रियांच्या शरीरात तितकीच. आणि आता जे मानव समाज आहे सगळ्या सगळ्या जगात, तुम्ही कुठल्या धर्माचे कुठल्याही ज्ञानी जरी असला तरी तुमच्या शरीरामध्ये 30,000 जनुक आहेतच, त्याशिवाय ती शरीर प्रकृती तयार होत नाही. आणि ऋषी छंद अ उ म, छंद आणि स्वर अ उ म अशा जोडल्या जातात. जर समजा आता या ठिकाणी आपण इंग्लिशमधून पाहू, ATG AT याचं जनुक जर तुटून गेला असेल आणि फक्त टीचंच जनुक ए टीचंच जनुक अर्ध आहे आणि पुन्हा खालचं जनुक आहे, तर हे जनुक तुटले, ते जनुक आपल्याला आता जोडायचे, पण ते जोडता येणार नाही, त्याला कापून काढावं लागेल.
परंतु वेदामध्ये ऋषी आणि देवता, तर ऋषी जणू तुटले आणि छंद स्वरा त्या देवते जणू शिल्लक आहे. आणि मग हे ऋषीचे देव तुटले, या ठिकाणी हे जोडून नवं तयार कसं होईल हे बघा. ओम आयो त्रिशतम तनास दद्महे तरस्य मंदी धावती, हा सोमरस जो आहे हा पुन्हा हे जनुक नवी तयार करतो. ऊसाचा रस, फळांचा रस, नारळांचं पाणी, साबुदाण्याची खीर, हे जे आहेत ही जनुकं तयार करणारे आहेत आणि ही जनुकं भरभक्कम राहणारी आहेत. ही जनुकं जर समजा कठीण कवच फळं म्हणजे नारळ, कवट, नंतर बोर, नंतर सफरचंद याच्यातून निर्माण झाली. नारळाचं पाणी, ऊसाचा रस, ऊस हा काय अमर असणारा वृक्ष फळ आहे, झाड आहे, सोमवल्ली. तर याच्यातून जे जनुकं तयार होत, सोमरस तयार होईल, तो सोमरस जो आपला तयार होतो, बघायची मजा अशी आहे, हा सोमरस हा आपल्या शरीरात आल्यानंतर 120 दिवस नर तुटताना, कुठं नर धोका देताना शरीरात कार्य करतो, ते ताकद असते. आणि ज्या झाडाचं आयुष्य 100 वर्षाचं आहे त्याच्या शरीराची जनुकं आहेत ती 100 ती 120 दिवस राहून 120 वर्षसुद्धा शरीरात कार्य करतात, ती नष्ट होत नाही. आणि जर समजा तुम्ही भाजीपाला खाल्लाय, भोपळा, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ 6-6 महिन्याची, तर याची फक्त जनुकं तुमची तयार होतील 6 तास 12 तास, तेवढं त्याचं राहील, ते पुन्हा कमी होईल. मग तुमचं शरीर काम दुखायला लागेल, इथं दुखलं तिथं दुखलं, हे आजार झालं त्या याचं कारण का, तर तुमच्या शरीराची जीन्स जनुकं आहेत 30,000 सुखं, 30 सुखांना धोका पोचलेला आहे, त्यांचं आयुष्य कमकुवत झालेलं आहे. वरण भात आमटी ज्वारी बाजरी असे जे आपण धान्य खातो आणि त्याच्यातून आपला, आणि जे कच्ची फळं खातो कमी आयुष्याची, 10 वर्ष 5 वर्षाची फळं खातो, त्यातून जो सोमरस तयार होतो त्या सोमरसामध्ये आपलं जे हे 30,000 सुखं आहेत ती सुखं आपल्याला लय शिकस्त 20 दिवस किंवा 40 दिवस आपला सहकार्य करतात, नंतर ती सुखं शरीरातून नष्ट होतात. आता काय काय माणसां काय नाही बाबा आमुशालीनं दुखायला लागतं, पौर्णिमाला दुखायला, कारण तुमच्या शरीरात जी जनुकं आहेत ती फक्त 14-15 दिवस काम करतात आणि त्या टायमामध्ये नष्ट होतात, म्हणून नवीन पुन्हा तयार व्हावं लागतात, त्यांना नवीन बळकटी यावी लागते. तर अशी जी जनुकं शरीरात तयार होतात त्याच्याकरता आपल्याला पूर्ण सोमरस, ऊसाचा रस, नारळाचं पाणी आणि फळांचा रस याच्यामधून मिळतात. कारण सोमरसामध्ये लोह, जस्त, तांबे, सोनं आणि चांदी असे अनेक घटक आहेत. ते सोमरसातून या जनुकांना 30,000 सुखांना मिळतात. आपल्या शरीरात जेव्हा आपण देवाचं नाव घेऊ, भक्ती करू, त्यावेळेस ही जनुकं जोडली जातात. आता हे जनुकं जोडण्याकरता आपल्याला तुटली बा जनुकं जोडायची कशी, तर तुमचं समजा तुमचा रक्त आकार उकार माकार अर्धमात्रा ह्याच्यातून 4 गट निर्माण झाले. तुमचा समजा जर AB रक्तगट असेल तर तुम्ही गणपतीची भक्ती करून सोमरस प्याला तर तुमच्या शरीरातील जनुकं 30,000 सुखं जशी तशी जोडले जातात. ज्याचा रक्त ओ आहे त्यांनी विष्णूची भक्ती करायची, सोमरस प्यायचा, त्याच्यामध्ये जनुकं जसे तसे जोडले जातात. नंतर ज्याचा रक्त ए आहे आणि त्याचं त्या ए आहे त्याने फळांचा रस उसा, त्याने ए रक्तगट त्याने शंकराची भक्ती करायची, ऊसाचा रस, फळाचं हे नारळाचं पाणी असं जेव्हा तो घेईन तेव्हा त्या ए रक्तगटातली जनुकं जी कमकुवत झाले ती पूर्ण होऊन 120 वर्ष आयुष्य देऊ शकतात. 120 दिवस ते टिकतात पेशीसारखेच. तसेच पुढचे जे जनुकं आहेत बी रक्तगट आहे, त्या बी रक्तगट जो आहे त्या बी रक्तगटाची त्या रक्तगटाचा सूर्यनारायण देवता आहे. मग सूर्यनारायणाचा हे बीवाले भक्ती करायची आणि सोमरस प्यायचा, ऊसाचा रस, नारळाचं पाणी, फळांचा रस हे प्यायचं सतत. मग त्यांना त्याचं त्या बी गटाचं आयुष्य 120 दिवस ते ट्रेन राहून 120 वर्षे तो मनुष्य व्यवस्थित सुख 30,000 सुख भोगू शकतो. बळकट झाडांचं बळकटपणाची फळं खाऊ त्या दृष्टीने आपल्या शरीरामध्ये बळकटपणाची जनुकं तयार होतात, ते राहतात. म्हणजे मनुष्याला परमेश्वर प्राप्तीची जी लक्षणं आहेत ती करण्यासाठी आपल्याला याचा जोर द्यायला पाहिजे. समजा तुम्ही भाजीपाला खाल्ला, काही कमी टमाटर खाल्लं किंवा लिंबू, ही जी फळं आहेत ती 25-30 वर्ष जगणारी फळं आहेत, तर ही 100 वर्ष जगणारी फळं. आवळा किंवा तुम्ही समजा द्राक्ष खाल्ली, हे 4-5 वर्ष जगणारे फळं आहे, झाड जगणारे. मग त्याच्यात जे द्राक्ष आहे, त्याच्यात जे सोमरस आहेत ते फक्त तुमच्या शरीरामध्ये 20-22 20 दिवस राहू शकतात. आणि तुमचं आयुष्य जे आहे तुम्हाला 120 वर्ष जगायचं ना, ते फक्त 50-60 आणून ठेवणार. कारण माणसाचं शरीरात का दुखणं कायम होतं, आपला जो आहार आहे, शुद्ध फळ आहे, तो सोमरस तुम्ही पित नसल्यामुळं, भाजीपाला खाता असल्यामुळं तुमचे जे जीन्स आहेत शरीरामध्ये 30,000 सुखं आहेत, ती सुखं आपोआप नष्ट होतात. कमी भाजीपाला 50, 10 वर्षाची, 5 वर्षाची किंवा 6-6 महिन्याची पिकापासून जे सोमरस तयार होतो तो आपण केल्यानंतर त्या पिकांचा, त्या फळांचा सोमरस आपलं आयुष्य 40-50च्या आसपास आणून ठेवतो. अचानक बसल्या बसल्या माणूस मरतो. का मिळालं बा, अरे त्याला काहीतरी झालं, अटॅक आला. अटॅक आला नाही तर त्याचे जे कार्डिओग्राम आहेत शरीरातले ते एकदम निगेटिव्ह होतात आणि निगेटिव्ह झाल्यानंतर तो संपतो. माझ्या पुढे असे जवळजवळ 5-5 लोकांचे कार्डिओग्राम भाजीपाला खाण्याचे एकदम निगेटिव्ह झाले. आणि जे फळांचा रस, रस खात होते, आमरस यांचे जे कार्डिओग्राम होते ते पॉझिटिव्ह राहिले. तर अशा दृष्टीने तुमचा जो आहार आहे याच्यावर तुमचं जीवन अवलंबून आहे. काही लोकांची मुलं लहानपणी मरतात, काळजाला भोकं पडतात. याचं कारण काय आहे? तुमचं खाणं पिणं. जितकं तुम्ही आता कोंबडी आहे, कोंबडीचं मांस खाल्लं तुम्ही तर तुमच्या शरीरामध्ये किती 5 ते 6 वर्ष 6 तास फक्त ते जनुकं राहतात आणि तुम्हाला 5-6 वर्ष फक्त त्याचं आयुष्य टिकतं. म्हणजे हे जे मांसाहार करणारे लोक आहेत यांना जस्त नाही मिळत आणि ते जस्त न मिळाल्यामुळं या जनुकामध्ये जे अँटीबॉडीज आहे, लोह, जस्त आणि तांबे, ते कमी होते. शरीरातलं जस्त, तांबे आणि लोह भक्कम असलं आणि जस्त तर आपल्या शरीरात जनुकं जे आहेत ते स्ट्रॉंग, बळकट आणि कधीही नष्ट न आणि न तुटणारे असतात. जरी आपलं काही आजार झाला तर लगेच बरा होतो. परंतु तुम्हाला सतत गोळ्या घेऊन औषध काय घ्यावं लागतं तर तुमच्या शरीरातलं जे जनुक आहे ते नष्ट होतं. ही 30,000 सुखं जर आपल्या शरीरात व्यवस्था असतील, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी, चपट्या म्हणजे प्लेटनेस पेशी, या सगळ्या हाडामधून जशा तशा बाहेर पडतात. आता एक बघा कशी गंमत आहे. आपलं शरीर जे आहे, हाड शरीर जे आहे, या शरीरामध्ये लोह आणि तांब यांचा संयोग झाला की रक्त तयार होतं. आणि आपल्या शरीरामध्ये हाडामध्ये हाडं जे आहेत त्यात म्हणजे लोह धातू आहे. मग या लोह धातू सांध्यामध्ये आल्यानंतर तिथूनच ह्या ऊसाचा रस याच्यामध्ये लोह आहे, फळात जस्त तांबे आहे, नारळाचं पाणी जस्त लोह आणि तांबे तिन्ही गोष्टी नारळामध्ये आहेत. त्यामुळं लोह, जस्त आणि तांबे तिन्ही गोष्टी नारळामध्ये आहेत. यामुळं आपली जे जनुकं आहेत ती जनुकं इतकी भक्कम बळकट तयार होतात की ती जवळजवळ 120 वर्षे टिकतात, आजार होत नाही, सुखशांती मिळते. पण जर तुम्ही समजा कमी दर्जाची फळं त्याचा ज्यूस करून प्यालात तर तुमचे जनुकं जे त्यांचं आयुष्य कमी होतं. अचानक बसलं बसल्या माणूस संपतो. कारण का, उचकी लागली लगेच मिळाला, ठसका लागला लगेच उखाडा, ठेस लागली खाली पडायला लगेच संपला. कारण आपल्या प्रतिकार शक्ती जी आहे अँटीबॉडीची ती नष्ट झालेली आहे.
आणि ती मिळवण्याकरता तुम्हाला ऊसाचा रस, नारळाचं पाणी, फळांचा रस हे पिणे आवश्यक आहे. म्हणजे सोमरस. हा सोमरस, सोमवल्ली, हा सोमरस पिल्यानंतर आपल्या शारीरिक जनुकं व्यवस्थित राहतात, रक्तगट व्यवस्थित राहतो आणि देवभक्ती व्यवस्थित होते, ईश्वर प्राप्ती होते. मग आता मनुष्य जो आहे याच्या 30,000 सुख आपल्या शरीरात आलेली आहेत, गटाप्रमाणे सगळी विभागणी झाली. मग आपला परमेश्वर प्राप्ती होईल का नाही? आपल्या शरीरात जर व्होल्टेज नंबर 1 to 6 जर 10 mm आलं तर आपल्याला ईश्वर प्राप्ती होणार, देवाचं दर्शन होणार, देवाबरोबर आपण बोलणार, देवाबरोबर बोलणार, त्याची कृपा आपल्याला 100% होणार. पण कशामुळं? सोमरस पेल्यामुळे तसं होणार नाही. कारण देवांच्या शरीरात अमृत आहे, माणसाच्या शरीरामध्ये रक्त आहे, या दोन्हींच्या सांगडमध्ये घालण्याकरता हा सोमरस आहे. तो सोमरस देवाच्या शरीरात 30,000 सुख आहेत. पण आदिनारायण जो भगवान परमात्मा व चक्ष भगवंत आहे त्याच्या शरीरात 30,000 सुख आहेत. ती सुख आपल्या सर्वांमध्ये आहेत आणि ती सुख आपण सोमरस पिऊन परिपूर्ण देवाच्या महात्माप्रमाणे पूर्ण करतो. त्यामुळं परमेश्वराचे आपण वंशज आहोत आणि हा परमेश्वर आपलाच आहे. म्हणून हा जो मानव आहे हा परिपूर्ण 100% परिपूर्ण ईश्वरीचा ईश्वरी अंश आहे, परिपूर्ण 100% ईश्वर आहे मानव प्राणी. कारण का, ती परमेश्वराच्या मूळ स्थितीची जनुक तयार झाली, ती जनुक या माणसाच्या शरीरात आलेली आहेत. म्हणून मानव हा परिपूर्ण आहे. देव कसा निर्माण झाला, मानव कसापर्यंत कशी जनुक आली हे आता आपण पाहिले आहे. आता प्रवचन संपन्न. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामलिंग महाराज की जय, घोड नदी गंगा मैया की जय, अमृत मंत्र स्वयंभू विश्वराजा अमृत मंत्रदर्शी कल्की दत्तात्रय महाराज की जय, महापंचसागरेश्वरी माताजी की जय, शनीश्वर महाराज की जय, हनुमान की जय, सर्व देव देवता की जय, श्री गुरुदेव दत्त. हरिओम तत्सत. ओम शांती शांती.